नमस्कार. आजचा हा दिवस, हे क्षण कदाचित तुमच्या आयुष्यातला एक खूप मोठा वळण असू शकतो. आपण दिवसभर किती धावपळ करतो, पैसा, नातेवाईक, त्रास आणि चिंता, पण या सगळ्यात आपण स्वतःला हरवून बसतो. आज या क्षणी सगळं थांबवा. विसरून जा की तुम्ही कोण आहात, तुमच्यावर किती कर्ज आहे किंवा तुम्हाला कोणी काय बोलले आहे. फक्त एक लक्षात ठेवा, तुम्ही स्वामी समर्थांचे लेकरू आहात. अक्कलकोटमध्ये जेव्हा एक अचानक प्रकाश प्रगट झाला, तो प्रकाश फक्त मंदिरापुरता मर्यादित नव्हता. तो प्रकाश होता तुमच्या माझे आयुष्य उजळण्यासाठी. स्वामी म्हणजे कोण? स्वामी म्हणजे एक अशी शक्ती जी तुम्हाला तुमच्या चुकीसह स्वीकार करते. लोक जगाला घाबरतात, पण स्वामींच्या भक्ताला जगाला घाबरण्याची गरज नसते, कारण त्याचा बाप पूर्ण ब्रह्मांडाचा मालक आहे. स्वामी समर्थांचे आगमन एक गूढ आहे. ते चंचलपुरातून आले असो किंवा हिमालयातून, त्यांच्या रूपात एक वेगळाच तेज होतं. लांब हात, मोठे डोळे आणि त्यांचा तो एक प्रभावी आवाज. जेव्हा ते अक्कलकोटला आले तेव्हा त्यांनी कोणताही मोठा मठ स्थापन केला नाही, तर माणसांच्या मनात मठ स्थापन केले. एक किस्सा सांगतो. एकदा एक मोठा विद्वान पंडित स्वामींकडे आला. त्याला खूप गर्व होता की मला सगळी वेद पुराणे माहीत आहेत. तो स्वामींना प्रश्न विचारू लागला. स्वामी फक्त हसले आणि म्हणाले, अरे पुस्तके वाचून तर सगळेच शहाणे होतात, पण स्वतःला वाचायला शिक. स्वामी नेहमी सांगायचे की मीपणा सोडल्याशिवाय मी भेटणार नाही. तुम्ही जेव्हा म्हणता ना की मी हे केले, मी ते केले, तेव्हा स्वामी दूर जातात. पण जेव्हा तुम्ही म्हणता, स्वामी सगळं तुमचंच आहे, तेव्हा ते तुमचा हात घट्ट धरतात. भिऊ नकोस वजा या वाक्याचा खरा अर्थ, आपण सगळेच या वाक्याचा जप करतो, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. पण याचा खरा अर्थ आपण कधी समजून घेतला आहे का? जेव्हा तुम्ही घोर संकटात असता, जेव्हा तुम्हाला वाटते की आता मरणाशिवाय पर्याय नाही, तेव्हा एक अदृश्य शक्ती तुम्हाला सावरते. ती शक्ती म्हणजे स्वामी. विचार करा, एका लहान मुलाचा हात त्याच्या वडिलांनी धरला असेल तर ते मूल गर्दीत घाबरत नाही. तेच नाते तुमचे आणि स्वामींचे आहे. स्वामी म्हणतात, तू फक्त चालण्याचा प्रयत्न कर, पडायला लागलास तर सावरला मी आहेच. लोक म्हणतात स्वामी चमत्कार करतात, पण खरा चमत्कार हा नाहीये की तुमचे दुःख गेले. खरा चमत्कार हा आहे की दुःख असूनही तुम्ही हसत आहात, कारण तुम्हाला माहीत आहे की तुमचा स्वामी तुमच्या सोबत आहे. आता एक प्रश्न स्वतःला विचारा, तुम्ही स्वामींना काय मागता? घर, पैसा, गाडी, हे तर ते कोणालाही देतात, पण कधी स्वामींकडे स्वामींना मागितले आहे का? शरणागती म्हणजे काय? जेव्हा तुम्ही तुमची बुद्धी, तुमचा अभिमान आणि तुमचा सगळे संकल्प स्वामींच्या चरणी ठेवता, तेव्हा तुम्ही पूर्ण होता. एकदा एक भक्त स्वामींकडे आला आणि म्हणाला, स्वामी, माझ्या आयुष्यात खूप दुःख आहे. स्वामी त्याला म्हणाले, दुःख तुझ्या नशिबात नाही, तुझ्या विचारात आहे. आपण नेहमी त्याच्याकडे मागतोय, पण कधी त्यांचे ऐकतोय का? स्वामी म्हणतात, श्रद्धा आणि सबुरी ठेवा. जेव्हा तुम्ही शांत होता तेव्हा तुम्हाला स्वामींचा आवाज ऐकू येतो. तो आवाज तुमच्या अंतरातून येतो. अरे वेड्या, मी तर तुझ्या जवळच आहे, तू कुठे शोधतोयस मला? आता या क्षणी तुम्ही जिथे कुठे असाल, डोळे बंद करा.
कल्पना करा की तुम्ही अक्कलकोटमध्ये त्या वटवृक्षाखाली बसले आहात. मंद वारा सुटलाय आणि समोर Swami Samartha त्यांच्या सहज स्थितीत बसले आहेत. त्यांच्या डोळ्यांतली ती माया बघा. ते तुमच्याकडे बघून हसत आहेत. ते तुम्हाला म्हणतात आहेत, तू माझा आहेस आणि मी तुझा आहे, मग चिंता कसली करतोयस? तुमच्या मनातले सगळे दुःख एक एक करून त्यांच्या चरणी वाहायला सुरुवात करा. तुमचा राग, तुमचा मत्सर, तुमची भीती, सगळं त्यांना देऊन टाका. जेव्हा तुम्ही रिकामे व्हाल तेव्हाच स्वामी तुमच्यात भरून राहतील. स्वामी कोणत्याही प्रसादाचे भुकेले नाहीत, ते तुमच्या प्रेमाचे आणि विश्वासाचे भुकेले आहेत. मित्रांनो, 30 मिनिटात पूर्ण आयुष्य बदलत नसते, पण आयुष्य जगण्याची दृष्टी बदलू शकते. स्वामी कधीच गेले नाहीत. ते आजही अक्कलकोटमध्ये आहेत. ते आजही प्रत्येक स्वामी चरित्र वाचणाऱ्यात आहेत. ते आजही प्रत्येक श्री स्वामी समर्थ जपणाऱ्यात आहेत. जेव्हा हा व्हिडिओ संपेल तेव्हा एक नवीन माणूस म्हणून बाहेर या. कोणाशी भांडू नका, कोणाचा द्वेष करू नका. प्रत्येकात स्वामींना बघण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही कोणाला मदत करता तेव्हा समजा की तुम्ही स्वामींची सेवा करत आहात. शेवटी इतकेच सांगेन, तुम्ही एकटे नाही आहात. तो तेजस्वी पुरुष, तो ब्रह्मांडनायक तुमच्या पाठीशी एक काळ ढाल बनून उभा आहे. विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा.